उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये थंडगार प्यायला कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं. आज आपण 3 वेगवेगळ्या प्रकारचे अतिशय हेल्दी, कोणतंही प्रिझर्वेटिव्ह किंवा सोडा न वापरता सरबत बनवणार आहोत. अगदी 5 मिनिटात बनवून तयार होतात आणि तिन्ही सरबत आपल्या चवीला अतिशय जबरदस्त लागतात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूयात. उन्हाळ्यामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये असतं ते म्हणजे कलिंगड. इथे मी एक बाउल भरून कलिंगड घेतलेला आहे, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत, अशा बारीक बारीक काप करून घेतलेल्या आहेत. हे कलिंगड आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 4 ते 5 पुदिन्याची पाने घातलेली आहेत. पुदिन्यामुळे याला टेस्ट खूप छान येते आणि पुदिना हा उन्हाळ्यामध्ये शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतो. त्यानंतर काळा नमक चिमूटभर, 2 चमचे लिंबाचा रस, 2 चमचे साखर. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं पाणी घालायचं आहे, 2 बर्फाचे खडे घालायचे आहेत आणि त्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून झाल्यानंतर हा आपला ज्यूस आहे तो एका गाळणीतून गाळून घ्यायचा आहे. इथे बघू शकता एक छोटा डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये गाळण ठेवून आपण हा सगळा ज्यूस ओतून घेणार आहोत. ज्यूस ओतल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने गाळणीत आपल्याला हलवून सगळा ज्यूस गाळून घ्यायचा आहे. ज्यूसमध्ये आपण पुदिन्याचे पाणी आणि काळा नमक वापरलेला आहे, त्याच्यामुळे याची टेस्टही अतिशय जबरदस्त लागते. ज्यूस गाळून झाल्यानंतर तुम्ही याला अर्धा एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता. नंतर तुम्हाला वाटेल तेव्हा थंड थंड पिऊ शकता. इथे बघू शकता एक चमच्यावर फक्त आपलं जे सार आहे कलिंगडाचं ते निघालेलं आहे. थंडगार असा आपला ज्यूस तयार आहे. कडकडत्या उन्हामध्ये तुम्ही दुपारी वगैरे किंवा 4 वाजता हा थंडगार असा ज्यूस बनवू शकता. पाहुणे आले तर हा असा ज्यूस तुम्ही बनवून द्या, खुशच होऊन जातील. मस्तपैकी पुदिन्याचं पान आणि कलिंगडाचं काप लावून सर्व करायचं आहे. बघू शकता किती मस्त दिसतोय. चला तर मग दुसरा थंडगार सरबत बनवूयात. दुसरा सरबत आपण गुळाचा बनवणार आहोत. गुळ हा सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असतो. याची टेस्ट सेम उसाच्या रसासारखी लागते. तुम्हाला जर का उसाचा रस पिण्याची इच्छा झाली असेल आणि लगेच तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही हा गुळाचा सरबत बनवून पिऊ शकता. सेम टू सेम टेस्ट उसाच्या रसासारखी लागते. त्यासाठी एका ग्लासमध्ये 2 गोल असे पातळ चिरलेले लिंबाचे काप घातलेले आहेत, 2-3 पुदिन्याचे पाने घातलेले आहेत आणि असं लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला ठेचून घ्यायचं आहे थोडंसं, बघू शकता या प्रकारे. त्यानंतर आपण याच्यामध्ये बर्फाचे खडे घालणार आहोत. इथे मी पोहे खायचे 4 ते 5 चमचे गूळ पाण्यामध्ये विरघळून घेतलेला होता. तो विरघळलेलं गुळाचं पाणी गाळणीने इथे गाळून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही जी गुळाची पावडर मिळते तीही याच्यामध्ये घालू शकता किंवा मग गूळ खिसूनही घालू शकता. त्यानंतर चिमूटभर काळा नमक घालायचं आहे, 2 चमचे लिंबाचा रस, चिमूटभर चाट मसाला, हे सगळं घालून झाल्यानंतरून पाणी घालायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्तपैकी गुळाचा सरबत बनवून आपला तयार आहे. चला तर मग आता तिसरी आणि शेवटची थंडगार सरबताची रेसिपी बघूया. उन्हाळ्यामध्ये काकडी जेवणामध्ये सलाद म्हणून भरपूर खाल्ली जाते, पण तुम्ही कधी काकडीचा सरबत बनवलाय का हो? नसेल बनवला तर नक्की एकदा बनवून बघा.
चवीला अतिशय जबरदस्त लागतो. काकडीमध्ये पाण्याचं प्रमाणही भरपूर असतं, हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण काकडीचा ज्यूस प्यायल्याने किंवा काकडी खाल्ल्याने पोटालाही भरपूर आराम भेटतो, म्हणजे पोटातली जी गरमी असते ती कमी होते. त्यासाठी काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक कवळी काकडी साल काढून बारीक अशी काप करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही काकडी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 पुदिन्याची पाने घालून घ्यायची आहेत. तुम्हाला जर का पुदिन्याचा स्ट्रॉंग फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही जास्तही पानं घालू शकता. त्यानंतर 2 चमचे साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता किंवा साखरेऐवजी जर का मध वापरलं तरीही उत्तम. त्यानंतर चिमूटभर काळं नमक घालायचं आहे, 2 चमचे लिंबाचा रस आणि मी इथे थंड पाणी वापरलेलं आहे, ते थंड पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरला आपला सरबत तयार करून घ्यायचा आहे. मिक्सरला तयार केलेला हा सरबत आपल्याला गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचा आहे. हा काकडीचा सरबत वेट लॉससाठी अतिशय फायदेशीर आहे. फक्त तुम्ही याच्यामध्ये साखर स्किप करू शकता. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी या रेसिपीला शेअर करा. कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा. मस्तपैकी थंडगार शरीरासाठी अतिशय आरोग्यदायी असा हा आपला काकडीचा सरबत तयार आहे.